नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि खरं तर गंभीर विषयावर बोलणार आहोत.
हो.
Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी. तर या सेबीच्या नावाखाली गुंतवणूकदारांची फसवणूक होते आहे.
अगदी. आणि चिंताजनक बाब म्हणजे सेबीने स्वतःच याबद्दल एक इशारा जारी केला आहे.
अच्छा, म्हणजे सेबीच्या पण हे लक्षात आलंय?
हो, नक्कीच. त्यांच्या नावाने हे गैरप्रकार सुरू आहेत.
तर काय होतंय नक्की? म्हणजे काही लोक भामटे आहेत, ती सेबीचे अधिकारी असल्याचं भासवतात.
बरोबर. ते स्वतःला सेबीचे ऑफिसर सांगतात आणि मग गुंतवणूकदारांना काय पाठवतात तर बनावट पत्र, ईमेल, कधीकधी नोटिसासुद्धा.
अरे बापरे! आणि कशासाठी? म्हणजे पैसे मागतात का?
हो हो, तेच तर. खोट्या कारणासाठी पैशांची मागणी केली जाते. म्हणजे काहीतरी नियम मोडलाय, दंड भरा किंवा सेटलमेंट फी भरा असं सांगतात.
म्हणजे आज आपण हे सगळं जरा सविस्तर बघूया.
हो.
ही फसवणूक नेमकी कशी होते, काय काय वापरतात हे लोक? ऐकलंय की अगदी बनावट लेटरहेड आणि शिक्के पण वापरतात.
अगदी खरंय. हेच तर धोकादायक आहे. ते सेबीचं बनावट लेटरहेड वापरतात, शिक्के वापरतात, अगदी अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्यासुद्धा.
काय सांगताय?
हो, आणि कधीकधी तर कार्यालयाचा खोटा पत्ता किंवा तपशील देतात. सगळं खरं वाटावं यासाठी पूर्ण प्रयत्न असतो त्यांचा.
सोशल मीडियाचा पण वापर करतात असं ऐकलंय.
हो, ते सुद्धा. फेसबुक, व्हॉट्सॲपवर सेबीच्या नावाने काहीतरी नोटीस आल्यासारखं पसरवतात.
आणि मग या पत्रांमध्ये नेमकं काय सांगतात? म्हणजे दंड भरा, फी भरा असं काही?
बरोबर. नियम पालन म्हणजे कंप्लायन्सच्या नावाखाली किंवा पेनल्टी म्हणजे दंड म्हणून पैसे मागणं किंवा रेग्युलेटरी सेटलमेंट फीसच्या नावाखाली पैसे मागणं.
आणि पैसे कुठे भरायला सांगतात?
ते एक विशिष्ट बँक खातं देतात आणि सांगतात की यात लगेच पैसे जमा करा. कधीकधी दबाव पण टाकतात की लवकर भरा, नाही तर कारवाई होईल वगैरे.
हे तर खूपच म्हणजे चिंताजनक आहे, कारण सेबी ही एक नियामक संस्था आहे. तिच्या नावाचा असा गैरवापर.
नक्कीच. यात सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे की ते सेबीच्या विश्वासार्हतेचा गैरफायदा घेतात. लोकांना वाटतं की अरे, सेबीकडून पत्र आलंय म्हणजे खरं असणार.
बरोबर.
आणि काही केसेसमध्ये तर लोकांना खात्री पटावी म्हणून चक्क बनावट प्रमाणपत्र पाठवली आहेत, त्यावर सेबीच्या अधिकाऱ्याची सही आहे असं भासवून.
अविश्वसनीय.
आणि मग सांगतात की या बँक खात्यात पैसे भरा. अर्थात ते खातं फसलेलं असतं.
पण एक मिनिट, इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सेबी खरोखर अशा प्रकारे कधी पैसे मागते का? पत्र पाठवून किंवा ईमेल करून?
नाही, अजिबात नाही. हाच कळीचा मुद्दा आहे. सेबी कधी अशा प्रकारे ईमेल, पत्र किंवा सोशल मीडियावरून डायरेक्ट पैशांची मागणी करत नाही. हे स्पष्टपणे लक्षात ठेवायला हवं.
मग त्यांची पद्धत काय असते, जर काही दंड किंवा फी भरायची असेल तर?
त्याची एक चक्कोणीत प्रक्रिया आहे. कोणतीही कायदेशीर प्रक्रिया असेल, दंड असेल, फी असेल, त्याची सगळी माहिती आणि सूचना फक्त सेबीच्या अधिकृत वेबसाईटवर दिली जाते.
अच्छा, म्हणजे W W W dot SEBI dot gov dot in या साईटवर.
हो, किंवा त्यांचे जे नेमून दिलेले अधिकृत पोर्टल्स आहेत, त्याद्वारेच संवाद साधला जातो.
हां. हां.
त्यांच्या अधिकृत संपर्क पद्धती ठरलेल्या आहेत.
असं थेट ईमेल किंवा पत्राने पैसे मागत नाहीत.
म्हणजे गुंतवणूकदारांना जर असं काही संशयास्पद पत्र किंवा ईमेल आलं तर त्यांनी काय करायला हवं? कारण हे इतकं खरं वाटू शकतं की कुणीही सहज फसू शकतं.
बरोबर आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे घाबरून जायचं नाही आणि घाईघाईत काहीही करायचं नाही. पैसे तर अजिबात पाठवायचे नाहीत.
हं.
सेबीचा स्पष्ट सल्ला आहे की अशा कोणत्याही संशयास्पद ईमेल, पत्र किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नका. त्याची सत्यता पडताळून पाहिल्याशिवाय कोणतीही माहिती देऊ नका किंवा पैसे भरू नका.
आणि ही पडताळणी कशी करायची? समजा मला असं पत्र आलं तर?
उत्तम प्रश्न. सगळ्यात सुरक्षित मार्ग म्हणजे थेट सेबीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची, W W W dot SEBI dot gov dot in.
हं.
तिथे सगळी माहिती असते.
ओके. हां.
किंवा त्यांचा जो टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे त्यावर फोन करून विचारायचं की असं असं पत्र आलंय, हे खरं आहे का?
अच्छा.
आणि लक्षात ठेवायचं की कोणतीही खरी कायदेशीर पेमेंटची मागणी असेल तर ती नेहमी सेबीच्या अधिकृत पोर्टलवर तपशीलवार सूचनांसह आणि संपर्क माहितीसह प्रकाशित केलेली असते.
म्हणजे कुठल्या तरी अनोळखी बँक खात्यात पैसे भरायला सांगितलं की लगेच संशय घ्यायला हवा.
अगदी बरोबर. ती धोक्याची घंटा आहे असं समजावं.
याचा अर्थ स्पष्ट आहे की गुंतवणूकदारांनी आता पूर्वीपेक्षा खूप जास्त सतर्क राहायला हवं, कारण हे फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस आणखीनच म्हणजे गुंतागुंतीचे होत चालले आहेत आणि अगदी खरे वाटावेत असे बनवले जात आहेत.
अगदी बरोबर बोललात. त्यामुळे गुंतवणूकदारांना याबद्दल योग्य माहिती असणं, जागरूक असणं हे खूप महत्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेचा सारांश काय म्हणता येईल?
हं. सारांश हाच की सेबीकडून आल्याचा दावा करणारा कोणत्याही संवादाची, मग ते पत्र असो, ईमेल असो किंवा मेसेज असो, त्याची सत्यता केवळ आणि केवळ सेबीच्या अधिकृत माध्यमांद्वारेच तपासावी, म्हणजे त्यांची वेबसाईट किंवा हेल्पलाईन.
बरोबर. कोणतीही शंका आल्यास थेट सेबीशी संपर्क साधावा.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की ज्या प्रकारे इतके खरे वाटणारे बनावट दस्तऐवज वापरून फसवणूक केली जात आहे ते बघता कोणतीही अनपेक्षित मागणी आली पैशांची किंवा व्यक्तिगत माहितीची, जरी ती कितीही अधिकृत वाटली तरी तिच्याबद्दल लगेच विश्वास न ठेवता एक प्रकारची निरोगी साशंकता किंवा सावधगिरीची वृत्ती कशी अंगी बाणवायची.
हा खूप महत्वाचा विचार आहे. म्हणजे अतिसंशयी न होता पण आवश्यक ती पडताळणी करण्याची सवय लावून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीवर लगेच विश्वास न ठेवणं हेच आजच्या काळात महत्वाचं आहे.
अगदी. धन्यवाद. आज आपण खूप महत्त्वाची माहिती दिलीत.
धन्यवाद.